AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.
महायान बौद्ध धर्माचा मूलमध्यमककारिका हा एक खूप महत्त्वाचा ग्रंथ आहे आणि आचार्य नागार्जुनांनी हा संस्कृतमध्ये लिहिला, पण आजतागायत भारताच्या इतिहासामध्ये याचे कोणीही भारताच्या इतर कोणत्याही भाषेमध्ये याचा अनुवाद केलेला नाही. त्याचा अनुवाद फक्त आपल्याला इंग्रजी किंवा त्या व्यतिरिक्त इतर विदेशी भाषेंमध्ये आढळून येतो. पण आपण जेव्हा आपल्या सामान्य लोकांचा विचार करतो तर त्यापैकी बहुतांश लोक आपल्याला अशी आढळतात की ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही. तर अशा लोकांसाठी जर आपण असे काहीतरी काम केले ज्यातून त्यांना खरं तर त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा उपयोग होईल, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आम्ही असे ठरवले की आपण या ग्रंथाचा मराठीमध्ये अनुवाद करू. आणि तीच गोष्ट अशी होती की ज्याने आम्हाला हे काम करण्यासाठी ऊर्जा दिली. Thank you.
हे पुस्तक एकूण पुढच्या वाटचालीसाठी फार उपकारक असं आहे. किंबहुना धर्म आणि धम्म यात नेमका फरक कोणत्या पातळीवर आहे, कोणत्या पद्धतीने आहे, याचा उलगडा हे पुस्तक करतं. म्हणजे बऱ्याच वेळा धर्मामध्ये अनेक उत्तरे देवाच्या परिप्रेक्षित आहे की जग कोणी निर्माण केलं तर देवाने, असं का घडलं तर देवाची मर्जी. मग तिथं विश्लेषण येत नाही. इथे मात्र प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण येतं. हे असं का आहे, कशामुळे आहे, म्हणजे क्रिया प्रतिक्रिया हे प्रत्येक विज्ञानवाद या पुस्तकातून मांडलेला आहे. खऱ्या अर्थाने मानव जातीला जो बुद्धिजीवी वर्ग आहे त्यासाठी हे पुस्तक फार उपकारक ठरेल असं मला वाटतं. धन्यवाद.
अशी पुस्तकं प्राध्यापकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये झाली पाहिजेत, कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं की प्राध्यापक कसा असावा, विद्यार्थी कसा असावा, शिक्षण संस्था कशा असाव्यात, विद्यापीठ कसं असावं, तेही शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी पाहावं. आणि जसा आमचा जयकर विद्यार्थी आहे, देवकर सर त्या विभागाचे पाली डिपार्टमेंटचे HODs आहेत, पण त्यांनी अशा अनुषंगाने असे कार्यक्रम घेतात, ही अतिशय चांगली घटना आहे. आणि हे समाजाभिमुखता असल्यामुळे समाज आणि विद्यापीठ यांचे एक ज्याला आपण एक नातं कसं तयार होईल ह्या दृष्टीनं ह्या पुस्तकाची निर्मिती अतिशय चांगली आहे. धन्यवाद.
गोंधन पब्लिकेशनकडून आज नागार्जुनकृत मूलमध्यमककारिका या बौद्ध संस्कृत ग्रंथाचा मराठीमध्ये झालेला अनुवाद वाचकांच्या हाती देताना प्रकाशक म्हणून मला आनंद होत आहे.
बौद्ध संस्कृत साहित्यातील पहिला मराठी अनुवाद म्हणून या ग्रंथाकडे पाहिलं जाणार आहे. बुद्धांच्या दार्शनिक पातळीवरचं तत्त्वज्ञान या ग्रंथात जयकर गायकवाड आणि शीतल झोरे यांनी अनुवादित केलेलं आहे. याला प्रदीप गोखले सरांची दीर्घ प्रस्तावना आहे. गोंधळ प्रकाशनकडून अशा तत्त्वज्ञानपर, वैचारिक आणि लालित्यपूर्ण पुस्तकांचे प्रकाशन सातत्याने होत असतं. आम्ही नवोदित लेखकांनाही संधी देत असतो. त्याचाच हा भाग म्हणून आज जयकर गायकवाड आणि शीतल जोरी यांच्या या ग्रंथाचं प्रकाशन गोंधळकडून होत आहे. त्यांना पुढील लेखन प्रवासासाठी गोंधळ प्रकाशनाकडून खूप खूप शुभेच्छा.
बौद्ध तत्त्वज्ञानाच्या इतिहासामध्ये एका मोक्याच्या जागी नागार्जुन हा आचार्य हा आपल्याला आढळतो. तो एकीकडे परंपरागत बौद्ध तत्त्वज्ञान की जे स्वभाववादाला अनुकूल आहे त्याच्यावर टीका करून आपला निस्वभाववादी म्हणजे शून्यवादी विचार पुढे मांडतो. त्याचबरोबर त्याच वेळेला उदयाला येत असलेली इतर जी भारतीय तत्त्वज्ञानं आहेत, विशेषतः न्यायसूत्रांची रचना त्याच काळात होत असलेली आपल्याला दिसते की ज्यामध्ये हे सगळं प्रमाण प्रमेय ही व्यवस्था मान्य झालेली आहे. त्या प्रमाण प्रमेय व्यवस्थेवर नागार्जुन टीका करतो आणि अशा प्रकारचं दुहेरी कार्य हे नागार्जुनाने सुरू केलं आणि पुढे आपल्याला जो बौद्ध तत्त्वज्ञानाचा विकास झालेला दिसतो त्यामध्ये नागार्जुनांची दखल ही नंतरच्या आचार्यांनी आवर्जून घेतलेली दिसते आणि त्यामुळे संपूर्ण एक माध्यमिक संप्रदाय हा बौद्ध तत्त्वज्ञानात आपल्याला पुढे आलेला दिसतो. या सगळ्या दृष्टिकोनातून हा नागार्जुनांचा ग्रंथ हा अतिशय मोलाचा आहे आणि विशेषतः त्यावर मराठी भाषांतर आता उपलब्ध होत असल्यामुळे मराठी वाचकांनी बौद्ध तत्त्वज्ञानाची जी नोंद घ्यायला पाहिजे, ते समजून घ्यायला पाहिजे, ते मूळ ग्रंथांच्या आधारे समजून घ्यायला पाहिजे आणि त्या दृष्टीने ही एक महत्त्वाची सोय या पुस्तकामुळे होणार आहे.